माझ्या पामराच्या वाट्याला ही सेवा आली, त्यात माझं मोठं भाग्य समजतो. आणि सद्गुरूच्या चरणावरती ती सेवा करायला मिळते, ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य नाही. विठाला विठ्ठल.
हरी विठ्ठला विठ्ठला
जे इथं उपस्थित आहेत सगळा कण ना कण सेवेसाठी, जिथं आपल्या महाराजांच्या दिंडीसाठी ज्यांचा सगळ्यांचा सहयोग आहे, अगदी लहानातला लहान कण जो झाटलोट करत असेल त्यांच्या पण चरणावरती सगळ्यांच्या नतमस्तक होऊन दंडवत करून सेवेला प्राप्त सुरुवात. विठाला विठ्ठल. आज जास्त मला विषयांतर करायचं नाही, मूळ विषयाकडे यायचंय. तुकोबारायांनी अभंगातून व्यवस्था मांडताना आजचा अभंग परिचयात किंवा पाठात बऱ्याच लोकांच्या नाहीये, का तर अभंग खोचक आहे. संतांच्या प्रत्येक अभंगातून दोन अर्थ मतितार्थ निघतात. कोणतेही घ्या, कोणतेही अभंग घेताना आपल्याला दोन अर्थ मिळतात. म्हणून आजच्या अभंगाचा सरळ सरळ साधा साधा सोपा अर्थ जरी काढला आपण, नलगे मारावे, आम्हाला मारावं लागत नाही. बघा, पहिल्या चरणात तुकोबारायांनी सांगितलं आम्हाला मारावं लागत नाही. दुसऱ्या चरणामध्ये साधनेचं वर्णन केलं, साधना कोणती केली, साधन काय वापरलं म्हणून मारावं लागत नाही. काय म्हणून त्याच्या व्यतिरिक्त तुकोबांना जीवनामध्ये भगवंतानी जागा दिली, घरी दिला ठाव. आमच्या घरामध्ये भगवंतानी काय केली, स्वतःच्या घरामध्ये जागा दिली. का तर आम्ही काय केलं, वागविला म्हणून कंठी, कंठामध्ये घेतला म्हणून आम्हाला घरामध्ये सेवा दिली. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय साध्या सोप्या सरळ भाषेत सांगतात. तुकोबारायांना विचारलं, एवढं सगळं करून तुम्हाला देव भेटला का हो? मग शेवट तुकोबाराय म्हणले, नाही हो, असं म्हणूच नका. तुका म्हणे एके ठाई तुझे माझे, आता तू मी काय वेगळा राहिलो का? देव बोलतोय का काय विचारतात, मी देव एकच झालो.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आजचा अभंग तसा विचार करताना क्रांती जीवनामध्ये वर्णन करणारा अभंग. जीवनामध्ये संतांनी क्रांती केली, मनुष्याने क्रांती केली, विज्ञानाने क्रांती केली, भौतिक जगतामध्ये वावरणाऱ्या प्रत्येक मनुष्याने क्रांती केली. आज विज्ञान आता इतकं वेगवाने बघा काका येताना मी चार वाजून पंधरा मिनिटांनी फलटणमध्ये गॅस भरत होतो गाडीत. चार वाजून पंधरा मिनिटं झालते, मी सहाला दहा मिनिटं कमी असताना येतो होतो बाहेर. विज्ञानाची काय क्रांती आहे. रोड इतक्या आता आधुनिक झालेत की अगदी मापच नाही. रोडचा प्रवास पण इतका सुखकर झालाय, ऍक्सिडेंट तेवढेच झाले. जेवढा विज्ञानाचा फायदा आहे तेवढे तोटे, तोट्याकडे जायचं नाही आपल्याला. आता क्रांती आपल्याला वर्णन करायची. रोड आले, सुरुवातीला साध्या गाड्या होत्या, आता कुठं मेट्रो आल्या, भारी भारीतल्या गाड्या बघ बघताय. मेट्रो ट्रेन तर अशी की अगदी ताबडतोब मुंबईमध्ये बसला तरी दिल्लीला जाण्याची योजना आहे, ताबडतोब अगदी वेगवान गतीने तुम्ही दिल्लीला पोहोचू शकता. म्हणजे काय केली विज्ञानाने, काय केली क्रांती केली, बदल केला. ह्या बदलाप्रमाणे विज्ञानाप्रमाणे वागत राहील. ठरवलं तर जीवनामध्ये क्रांतीच्या माध्यमातून मनुष्य काही करू शकतो.
काही करू शकतो. एक साधं उदाहरण देतो. वॉशिंग्टन नावाचं शहर माहित असेल तुम्हाला, अमेरिकेमध्ये आहे. दक्षिण अमेरिका उत्तर अमेरिकेच्या मध्यवर्ती ठिकाण आहे वॉशिंग्टन शहर. वॉशिंग्टन नावाच्या शहरामध्ये एक व्यक्ती होता वॉशिंग्टन नावाचा. हा पठ्ठ्या काय करत होता माहिती का? घंटा वाजवायचं काम शाळेत करत होता. शाळेला पिऊन होता, काय शिपाई होता. घंटा वाजवता वाजवता तो काय म्हणायचा, टन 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 टन, देशाचा राष्ट्राध्यक्ष वॉशिंग्टन. आणि पठ्ठ्या झाला ना एक दिवस वॉशिंग्टन. स्वतःच्या नावाने सिटी वाचवली. काम करणाऱ्या माणसाने लांब नाही, परदेशात नको, आपल्याच देशात या. आता गेले तीन वर्ष त्यांच्याकडे सत्ता आहे. आता हॅट्रिक झाली त्यांची. त्या माणसं माणूस काय करत होता हो? चहा विकण्याचं, रेल्वेमध्ये काय विकण्याचं काम करत होता, चहा विकण्याचं ठरवलं पठ्ठ्याने, देशाचा पंतप्रधान झाला. मुख्यमंत्री सोडून द्या, किती वेळा झालाय माफ नाही गुजरातचा. ठरवलं तर जीवनात काही करता येतं. म्हणजे ठरवलं तर माणूस जीवनामध्ये देव होऊ शकतो. आणि आपला तोच मार्ग आहे, ज्या मार्गावरती अधिष्ठानावरती आपण सगळे आरूढ झालेलो आहे, तो मार्ग तोय देवत्वाच्या प्राप्तीपर्यंत पोहोचवणारा आपल्या सद्गुरूंचा मार्ग आहे. भौतिक जगताच्या दृष्टीने विचार करता आणि सांसारिक जगताच्या दृष्टीने आणि पारमार्थिक जगताच्या दृष्टीने विचार करताना आपल्याला हा प्रश्न सोडवून घ्यायचा आहे. म्हणून ही जीवनामध्ये क्रांती घडून आली. तुकोबाराय इथं म्हणतात की बाबा ठीक आहे, क्रांती केली, विज्ञानाने बदल केले, सगळं सगळं काय झालं, फक्त मनुष्याचा आता दोन मनुष्याला काय झालं, दोन गोष्टीत काका क्रांती करता आली नाही. एक म्हणजे पहिला घटक सांगतो, मनुष्याला प्रत्येक क्षेत्रात काय पाहिजे राऊत महाराज, वर्चस्व पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मरण, आम्हाला मरण नको, आम्हाला अमरत्व पाहिजे. ह्या दोनच गोष्टीसाठी खटाटोप चाललाय मनुष्याचा आता सध्या. युग आहे ना, संशोधन करते कशावर, एक तर मर मराय नाही पाहिजे मनुष्य, आणि दुसरा मुद्दा म्हणजे महत्वाचा तो म्हणजे प्रत्येक क्षेत्रात जाईल तिथं काय पाहिजे, माझं वर्चस्व पाहिजे. लांब नाही बाकीच्याच नको उचकाट आहे, आपण आपलंच उचकटू. प्रत्येक गायकाला वाटतं आपलंच वर्चस्व पाहिजे, है का नाही? प्रत्येक दिंडी चालकाला वाटतं आपलंच वर्चस्व, प्रत्येक वादकाला वाटतं आपलंच वर्चस्व पाहिजे. आता तू म्हणाल तुझं उचकटलं असतं तर बरं झालं असतं तुला. कीर्तनकारांचं तसंच झालंय, प्रत्येकाला वाटते आपलंच पठ्ठ्याचं वर्चस्व पाहिजे. टाळाला पण उभं राहायला मागं नको म्हणते, काय असतं ते तपासून घ्या आपापलं, मला तिकडे बोलायचं नाही. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात मनुष्याला काय करायचे, स्वतःच वर्चस्व निर्माण करायचे. कीर्तनकाराचं काका होत होतं बरं का पूर्वी, पण आता मोबाईलमुळे आधुनिकीकरण झाल्यामुळं ताबडतोब अभंग येतात, टाकच तो अभंग. नाहीतर महाराजांनी ठरवलं असतं आज असा अभंग घेतो की कुणालाच आला नाही पाहिजे.
पकवाजा आज अशी लगी वाजवतो की पुढच्याला जुळलं टाळ सुद्धा जुळलं नाही पाहिजे वाजवायला. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात मनुष्याचं काय पाहिजे? वर्चस्व पाहिजे. दुसरा मुद्दा महत्वाचा आपल्याला इकडे यायचंय ते म्हणजे मरण. मनुष्याचा प्रयत्न चाललाय की मरण चुकवायचा, पण मरण चुकतं कुणाला? तेथे न चले काही सत्ता संपदा राहील ठाईच ठाई.
आई
कितीही प्रयत्न केला, कितीही विचार केला, कितीही क्रांती केली तरी मरण नावाची वस्तू चुकवता येत नाही, किंबहुना ती टाळता येत नाही. किती लोकांनी प्रयत्न करू दे, टाळता येते का? सॉरी बर का. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
माईकची सिस्टीम मला जुळत नाही. माईक जीवी महाराज नाही. काय काय महाराज नुसतो माईकला चिटकून असते. चिकट्या महाराज नसल्यामुळे असं होतं. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.
मुद्द्याकडे यायचंय म्हणजे कुठली गोष्ट टाळता येत नाही. मरण किती सत्ता जरी असला, सत्ताधीश जरी असला, भल्या भल्याला मारावं लागतं. आता देशाची पंतप्रधान सगळ्यात मोठं पद आहे ना, राष्ट्रपती पद आहे, त्याच्या खाली पंतप्रधान पद आहे. त्या पदावर असणारी माणसं सुद्धा मेली का न मेली सांगा, उत्तर द्या. मरावंच लागलं. काहींना काय केलं, बॉडीगार्डीच मारलं. कुणी मारलं? अंगरक्षकांनीच काय केलं, गोळ्या घातल्या. का घातल्या? कारण काही असेल हा, तुम्हाला माहिती आहे, कळालं तुम्हाला उत्तर. तुमच्या काळात, आमच्या काळात नाही. त्या काळामध्ये काय घातलं, देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा काय महिला पंतप्रधान गोळ्या घालून मारावं लागलं, बॉस काय गळ्यामध्ये हार घालून मारावं लागलं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलंय सत्ताधीश किती जरी असला तरी त्याला मारावंच लागतंय. चुकतंय का? संपदा आहे, संपदिवान आहे, भरपूर पैसा आहे, भरपूर अर्क आहे, सगळं इथं घेऊन जाता येतं का ठेवून जाता येतं? कसं जाता येतं बघा, हा, ठेवून जाता येतं.
घेऊनच जावं लागतं.
जाताना आपण काहीही कवडी कवडी घेऊन जाऊ शकत नाही. का घेऊन जाता येते? कवडी कवडी माया जोडी, रुपया लाख करोड, जब आवे एमजी का तडाखा चलो लंगोट छोड. लंगोट सुद्धा कबीर महाराज म्हणतात अंगावर राहायची परवानगी नाही, काढून राहिला जात नाही. सगळं घरातली सगळं काढून घेतात, काय असेल नसेल तेवढं, नाही का? मग मरण ह्या वस्तूमध्ये आपल्याला यायचे की मग तुकोबाराय इथं काय म्हणतात, न लगे मरावे. प्रत्येक जीवाला आलेला वर्चस्व किती प्रस्थापित केलं तरी त्याला काय होतंय, मरावंच लागतंय, त्याला जावंच लागतंय. सत्ताधीश असला तर एक.